नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज असंच इकडं नातेवाईकाकडे आलतो, तर इथली ही नदी आणि तुडुंब भरली आहे. हे नदीचं पाणी पात्राच्या काठोकाठ भरलेलं आहे. बघा, पाठीमागं दिसतंय तुम्हाला आणि समोर पण असं दिसतंय असं पाणी. इथला ऊस सध्या मशीन आल्यात, ऊस कटिंगच्या ज्या मशीन आल्यात त्यांनी हा ऊस काढलेला आहे. त्याच्यामुळे मोकळं झालेलं शेत आणि हे पहा, हे मोकळं झालेलं शेत, हा बांध आणि हे पाणी एकाच फ्रेममध्ये. निसर्गाचं असं देखणं रूप पाहायला मिळणं म्हणजे आपलं भाग्य समजावं लागेल. आणि अशाच ठिकाणी लोकांची शेती आहे, या शेतकऱ्यांची शेती आहे. हे मधी नदी आहे, नदीच्या पलीकडं हे दिसतं असं गाव आणि नदीच्या दुसऱ्या बाजूला असं शेतजमीन, अशी सुपीक शेतजमीन की ज्याच्यामध्ये ऊसाचं उत्पादन भरपूर प्रमाणात निघतं. शासनाच्या योजनेतून मिळालेल्या सौरचा फायदा करत शेतकरी असं पाण्याच्या पाईपलाईन करून नेत आहेत आणि आपली जमीन आणखी सुपीक करण्याचा मोठा प्रयत्न करत असतात. अशा अनेक ठिकाणी या सौर ऊर्जेसाठी ज्या ह्या प्लेट्स आपल्याला पाहायला मिळत असतात. अशा विहिरींमधलं पाणी या सौरच्या माध्यमातून इथल्या शेतीला वापरलं जातं. त्यामुळे या शेती अजून उत्पादन देऊ लागली, म्हणजे वाढीव उत्पादन यामुळं शेतकऱ्यांना मिळू लागलं आणि रात्रीचं दारं धरायची गरज संपली. ही नदी या जमिनीपासून अगदी पाचशे फूट अंतरावरच आहे. म्हणजे एवढं तुडुंब भरलेलं पाणी अगदी शेताजवळ असणं, त्यात पुन्हा सौर ऊर्जाचा वापर करता येणं, त्यामुळं खरोखर हे शेत इथले शेतकरी भाग्यवान आहेत असं मला वाटतं. हे नदीमध्ये दिसणारं पाणी म्हणजे शेळगाव तांदळवाडी या मोठ्या तलावाचा जो फुगारा आहे त्याचं हे पाणी आहे. आणि मगाशी तुम्हाला सांगितलं तसं पलीकडच्या बाजूला चिंचपूर बुद्रुक हे गाव आहे. त्या गावातले या मंदिराचे शिखर आपल्याला दिसतंय, तिथले टावर आपल्याला पलीकडच्या कडेला दिसत आहेत आणि हे डाव्या बाजूला आपल्याला दिसतं हा आहे त्या नदीवरचा पूल. हा तो नदीवरचा पूल आहे. या पुलावरून ये जा होत असते. हे विलोभनीय दृश्य या पाण्याचं, या नदीचं पाहताना मन अगदी आनंदून जातं आणि आपणही अशाच परिसरात आपली शेती असावी असं मनाला वाटायला लागतं.
या निसर्गाचा नजारा असलेला हा व्हिडिओ तुम्ही माझ्या Maruti Kaldate या यूट्यूब चॅनलवरून पाहत आहात, तेव्हा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जसं आपण मानवानं या पाण्याचा फायदा घेतला आहे शेतीसाठी म्हणा, आपल्या स्वतःच्या उन्नतीसाठी, तसंच या ठिकाणचे हे पक्षी, हे पहा, इथं हे बदक आहेत. हे बदक पाण्यामध्ये पोहताना आपल्याला दिसत आहेत. आनंदाने विहार करताना या ठिकाणी आपल्याला दिसतात. या पाण्यामध्ये या तलावातून येणारे अनेक जातीचे मासेसुद्धा पाहायला मिळतात आणि त्यामुळं इथले शेतकरी आणि नागरिक त्या मा गळ टाकून किंवा जाळे टाकून मासेसुद्धा पकडत असतात. हे असं पाणी पाहून मला तरी संत वाहते कृष्णामाई तीरावरच्या सुखदुःखांची जाणीव तिजला नाही हे भक्तिगीत आठवलं. तुम्हालाही आठवले असेल, नक्की आठवले असेल तर तुम्ही पण सांगा की दुसरं एखादं गीत, दुसरी एखादी कविता आपल्याला हे पाणी पाहून, हा निसर्ग पाहून आठवली असेल तर नक्की सांगा, मला तरी आवडली. असं नदीच्या कडेला जमीन, त्या नदीमध्ये भरमसाठ पाणी आणि नदीच्या कडेला अशी काळी भोर सुपीक जमीन, असं असल्यानंतर अजून शेती करायला काय हवं? तुम्हाला काय वाटतं? असं असल्यावर आनंदी आनंदच आहे ना? या जमिनीत ऊस किंवा आणखी काही उत्पादन घेण्यासाठी या शेतकऱ्यानं चांगली नांगरट करून त्याच्यामध्ये खत वगैरे टाकून, शेणखत वगैरे टाकून ही जमीन तयार केली आहे आणि नंतर याच्यामध्ये त्याला हवं ते उत्पादन या जमिनीतून तो काढण्याचा प्रयत्न करणार असतो. त्यासाठी ही सुपीक जमीन त्यानं ती निर्माण केली आहे. आणि ही शेजारचीच वाटणी, इथला ऊस तुटून गेलेला दिसतोय, त्यातलं पाचट जाळलं आहे आणि त्याच्यामध्ये नांगर घालून ही जमीन पुन्हा तयार केली आहे. तर मित्रांनो, असे व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.